आमचा संदेश, आमच्या संत वाङ्मयाचा संदेश चांगल्या विचाराचा आहे, त्यांना आम्ही संदेश देऊ शकत नाही. हे हा संदेश द्या देणार आहेत की या ठिकाणी या नारायणगडावर जे अविचारा अविचार विचार आहे की सर्व जाती धर्माची फाळणी पडलेली आहे, याचा याच्यामध्ये आपलाच दोष आहे, आपलाच आनंद मावळत आहे. याच्यासाठी आपल्याला एका ताटात जेवायचं आहे, एका बांधाला नांदायचं आहे. तुम्ही कोणत्या पक्षात आहेत हे मला विचारायचं नाही, कोण्या पक्षात जा, परंतु गावामध्ये एकोप्याने नांदा, सर्व आपण एक आहोत ही रीत अंतःकरणामध्ये धारण करा. हाच खरा दसरा मेळावा साजरा होणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय बाबा, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. तुम्ही सुद्धा मदतीचा हात पुढे केलाय, आव्हान केलं.
आमचा शेतकरी सततच या डोंगरासारख्या दुःखाला तोंड देत आहे, परंतु यावर्षी हे दुःख अतिवृष्टीचं इतकं झालं की म्हातारे माणसं म्हणतात आमच्या काळात हा पाऊस कधीच इतका पडलेला नाही. परंतु हे सर्वांनाच दुःखाचं सावट आहे, म्हणून त्या दुःखालासुद्धा तोंड दिलं पाहिजे आणि आपणसुद्धा त्या शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे. म्हणून तर आम्ही शेतकऱ्याला आवाहन केलं की या दसरा मेळाव्यासाठी रुपयासुद्धा देऊ नका. द्यायचा असेल तर पूरग्रस्तांना द्या, द्यायचा असेल तर स्वतः शेतकऱ्याच्या हातामध्ये नेऊन द्या, आम्हाला रुपया देऊ नका. हे हा भार नारायणगड वाहील, खर्च नारायणगड करील, हे सर्वांना आम्ही पहिलंच आवाहन केलेलं आहे.